राज्याचे मंत्री, सन्माननीय मंत्री उदयजी सामंत, त्याचबरोबर आपल्या जालना विधानसभेचे लोकप्रिय आमदार अर्जुनभाऊ खोतकर यांचं आगमन झालं आहे. आपल्या दीपक भाऊचा धनगर ST आरक्षणाचा हा लढा आणि उपोषणाचा 10वा दिवस. आपण 24 तारखेला ज्या पद्धतीने समाज संपूर्ण वाड्या वस्त्याहून महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून इथे उपस्थित झाला आणि या प्रामाणिक लढ्याला त्यांनी पाठिंबा दिला आणि म्हणून या ठिकाणी दीपक भाऊला तब्येतीची विचारपूस करण्यासाठी
सर सर
या ठिकाणी मंत्री आलेले आहेत.
माझे स्नेही दीपकजी बोराडे, या राज्याचे अत्यंत महत्त्वपूर्ण अशा प्रकारची भूमिका निभावणारे, संकटकालीन सातत्याने कुठेही धावून जाणारे राज्याचे मंत्री माननीय उदयजी सावंत साहेब,
ज्येष्ठ सहकारी आदरणीय अर्जुन भाऊ, आपल्या सगळ्यांसाठी उपोषणाला बसले आदरणीय दीपकजी, त्यांचे सर्व सहकारी आणि उपस्थित समाज बांधव. आता अर्जुन भाऊंनी जसं सांगितलं की आमचा एक सहकारी तरी समाजाच्या न्याय हक्कासाठी उपोषणाला बसतो. त्यांनी ज्या काही गोष्टी मला सांगितल्या ते मी माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या कानावर नक्की घालणार आहे आणि शिंदे साहेबांच्या पुढाकाराने ते आम्ही मुख्यमंत्र्यांच्या कानावर देखील घालू. पण हे सगळं करत असताना जी आंदोलन करणारी व्यक्ती आहे तिची देखील प्रकृती चांगली असली पाहिजे. याच भावनेनं मला आणि अर्जुन भाऊंना माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी देखील सांगितलं की मागण्या या शासन दरबारी येत असतात, त्याच्यावर योग्य तो निर्णय येईल, परंतु दीपकजींना जाऊन भेटलं पाहिजे, त्यांच्या ज्या काही सूचना आहेत त्या ऐकून घेतल्या पाहिजे आणि माझ्यापर्यंत पोहोचवल्या पाहिजे. त्याच्यामुळे दीपकजी इथे येण्यामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा देखील सहभाग आहे, ते मला इथं प्रामाणिकपणानं आधी सांगितलं पाहिजे. आणि दुसरं एक मला जे समाधान वाटलं ते आपल्याला देखील असेल, माझ्याशी चर्चा करत असताना दुसऱ्या कोणाचा तरी काढा आणि आम्हाला द्या अशी दीपकजींची भूमिका नाही.
आदिवासी बांधव आणि भगिनी देखील सुखी राहिले पाहिजेत. त्यांचं जे आहे त्याच्यातलं काही कमी होता कामा नये, पण आम्हाला देखील आमचा न्याय मिळाला पाहिजे. ही दीपकजी तुमची जी भूमिका आहे आणि तुम्ही सांगितलेल्या ज्या काही गोष्टी आहेत, मी विश्वासानं सांगतो की गेल्या गेल्या शिंदे साहेबांच्या कानावर घालेन. सोबत भाऊ पण असतील. वेळ पडल्यास आम्ही मुख्यमंत्री महोदयांकडे देखील जाऊ आणि ही कोंडी फुटण्यासाठी एखाद्या बैठकीचं जर आयोजन करावं लागलं तर ती देखील विनंती आम्ही मुख्यमंत्री महोदयांना करू. पण या सगळ्याच्या पलीकडे मला जी काळजी वाटते तुमच्या प्रकृतीची, मी असलेल्या इथल्या सगळ्या वैद्यकीय अधिकाऱ्यांना देखील सांगेन, दीपकजींची आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं काळजी घेतली पाहिजे. आणि दीपकजी, तुम्हाला देखील विनंती करेन की आपण देखील प्रकृतीची काळजी घ्या. तर आपल्या मागण्या आपल्याला मान्य करायच्या असतात, ते आपली प्रकृती देखील अतिशय चांगली असणे आवश्यक आहे. कारण 8-10 दिवस आमरण उपोषण करणं, काही न खाता उपोषण करणं हे केवढं मोठं काम आहे हे समजणारे आम्ही कार्यकर्ते आहोत आणि त्याच भावनेनं तुमच्या प्रकृतीची चौकशी.